नमस्कार. Halad rusli kunku hasal ह्या मालिकेमध्ये आपण आज पाहत आहोत, दुष्यंत विचार करत असतो की कृष्णाला मदत करायला जावा की नाही. तिने तर आपल्याला आप इतक्या मोठ्या संकटातनं वाचवलं, तिची मदत करायला हवी. एवढ्या मोठ्या संकटात तिने आपली साथ सोडली नाही, आपण तरी तिची का सोडावी, हाच विचार करत तिथे दुष्यंत जाऊ की नको विचार करत बसलेला असतो. इकडे मात्र कृष्णा स्वतःला निर्दोष सिद्ध करण्यासाठी प्रयत्न करत असते. ती साडीच्या दुकानात पोचलेली असते. तिथे ती त्या मालकाशी बोलण्याचा प्रयत्न करत असते. मालक देवपूजा वगैरे आवरल्यानंतर इथे कृष्णाला विचारू लागतो, काय काम आहे? तर ती सांगू लागते, माझं महत्त्वाचं काम आहे. मी ह्या दुकानातनं एक साडी नेली होती आणि सेम टू सेम तशीच आणि त्याच रंगाची साडी कोणीतरी नेली आहे, ते मला शोधून काढायचं आहे. याचं कारण ज्या वेळेला दुकानदार विचारू लागतो त्यावेळेला ती म्हणते, मी आत्ता नाही सांगू शकणार, प्लीज तुम्ही मला आत्ता ह्या क्षणाला मदत करा. आणि दुकानदार नाही करत ते पाहिल्यानंतर लगेचच त्या दुकानातला काम करणारा मुलगा सांगतो की ही मुलगी आमच्या गावाकडची आहे आणि खूप चांगली आहे, तिला जर महत्त्वाचं काम असेल तर तिला मदत करायला हवी आपण. मग दुकानदाराचा मालक तिला मदत करायला तयार होतो. इथे कृष्णाला आता कळणारच होतं की कोणी अशी सेम टू सेम साडी घेतली आहे. तितक्यातच आता दुकान मालकाचा फोन वाजला. त्याने फोन उचलला. फोन उचलल्या उचलल्या जयवंतरावने फोनवरती धमकी द्यायला सुरुवात केली. तुमच्यासमोर जी कृष्णा नावाची मुलगी आली आहे तिला कसलीही माहिती द्यायची नाही साडीबद्दल. जर काहीही माहिती तिला सांगितली तर तुमच्या दुकानावरती लवकरच टाळं लावण्यात येईल किंवा आणखी काहीतरी मोठी घटनाही घडू शकते.
ते करायचं आहे का?
अशी धमकी ऐकल्यानंतर मग दुकान मालक घाबरतो आणि फोन ठेवल्यानंतर इथे कृष्णाला सांगू लागतो की माझ्याकडे कसलीही माहिती नाही, त्यामुळे मी तुम्हाला देऊ शकणार नाही, तुम्ही आत्ता दुकानाच्या बाहेर आत्ताच्या आत्ता निघा बरं, असं अपमानित करीत त्यांना तो हकलवू लागतो. आणि तो मुलगा जो गावाकडचा कृष्णाला ओळखतो त्या मुलाला वाईट वाटतं की हिची मदत आपण करू शकलेलो नाही. दुकान मालक त्यांना हुसकवून लावतो बाहेर. आता इकडे मात्र बाळजाबाईने निर्णय घेतलेला असतो कृष्णाला घराबाहेर काढण्याचा. तिचं सगळं सामान अंगणामध्ये आणून ठेवलेलं असतं. भक्ती तिला रिक्वेस्ट करत असते की असं करू नका, आमची कृष्णा खूप चांगली आहे, कधी तिने कुणालाही कमी पडू दिलेलं नाही काही, ती कधी कुणाच्या वाईट विचार करू शकत नाही, तर तिच्यावर आपण हे संकट आले तर तिची साथ द्यायला हवी, तिला असं घराबाहेर नको काढायला, तिची साथ देऊ आपण. पण इथे बाळजाबाई ह्या सगळ्या गोष्टीला विरोध करत असते. भक्ती सांगत असते की आता कृष्णाच्या हातामध्ये ती मुलगी आली आहे जिने तिच्यासारखी साडी नेसून देवीचे दागिने चोरले आणि त्याच तपासा करण्यासाठी ती बाहेर गेली आहे. थोड्याच वेळात ती हे सगळ्या माहिती काढून येईल आणि स्वतःला निर्दोष सिद्ध करेल, तेव्हा मी हे सगळं सामान घेऊन जाऊ का? तर भक्तीला इथे बाळजाबाई सांगते की तू आत जा, अजून गावकऱ्यांसमोर आपल्याला थोडा वेळ नाटक तर करावं लागेल, हे सामान नाटक करण्यासाठी इथे राहू दे, मग नाटक झालं की आपण तिलाही आत घेऊ, सामानही आत घेऊ, असं म्हणत भक्तीला सांत्वन करत ती घरात काढून देते. इथे मात्र आढळराव पाटील म्हणत असतं की माझ्या सोन्याच्या मागे या घराची म्हणजे पा पाटील घराण्याची जी काही पुण्याई आहे ती आहे, त्यामुळे ती स्वतःला निर्दोष सिद्ध नक्कीच करणार आहे. बघतच राहा, तुमच्या नाकावर टिचून खोट्याला ती खरं पडूच देणार नाही आणि स्वतः जिंकेल ती. इथे मात्र बाळजाबाई म्हणत असते की माझ्या गावासमोर कोणीही आजपर्यंत जिंकलेलं नाही आणि मी ते तसं होऊ देणार नाही, मी जसं ठरवलं आहे तसंच सगळं घडणार, असं म्हणत ती आत निघून जाते. इकडे मात्र भक्ती आता विचार करते दाजींसोबत बोलायला हवं. मग ती रूममध्ये जाऊन इथे दुष्यंतला रिक्वेस्ट करते की माझ्या बहिणीने तुमची किती मदत केली आणि तुम्ही काय करताय, तिला एकटं पाडलं एवढ्या मोठ्या संकटामध्ये, तिने कधी कोणाला काही कमी पडू दिलं नाही, ओंजळभर दुसऱ्यांना जास्त दिलं, स्वतःला कमी ठेवलं, अशी मुलगी कधी चोरी करू शकते का? आणि तिने स्वतःला निर्दोष सिद्ध करण्याचा खूप प्रयत्न केला, अगदी त्या चोरट्या बाईपर्यंत पोहोचली होती. आणि झालं काय, तुम्हाला तिने काही गुंडांसोबत मारामारी करताना पाहिलं आणि त्या बाईला तिने सोडून तुम्हाला मदत करण्याचा प्रयत्न सुरू केला आणि ती बाई तिथून पळून गेली. तिने एवढी तुमची मदत केली आणि तुम्ही काय करत आहात असं म्हणत आता भक्ती इथे डोळे उघडते दुष्यंतचे की तुम्ही पती म्हणून किंवा चांगले व्यक्ती म्हणून तिची साथ द्यायला हवी. इथे कृष्णाला वाईट वाटत असतं, मी एवढे प्रयत्न केले पण त्या दुकानातनं मला काही माहिती मिळाली नाही, संध्याकाळ होत आली आहे, मी स्वतःला निर्दोष सिद्ध कसं करू? आणि त्याच वेळेला काय झालं की पाठीमागून दुकानात काम करणार तो मुलगा येतो आणि तो ताईला हाक मारून सांगतो की हे घे बिल, सेम टू सेम झेरॉक्सवालं बिल आणले मी, आपल्याच गावची ती बाई आहे, तिने हे सगळं केलं आहे, तू तिला नक्की जाब विचार. आणि खरं सांगू का, तू माझ्या वडिलांचा जीव वाचवला होता, अर्ध्या रात्री तू आमच्या घरी आली होती, साप चावलं होतं माझ्या वडिलांना, कोणीही मदत करत नव्हतं, अशा वेळेला तू आली, तुझ्यामुळे माझे जीव बाबांचा जीव वाचला, त्या सगळ्या कामाची परतफेड समज हवं तर. साहेबांना माहीत नाही की मी हे बिल चोरून आणले, त्यांना जर कळलं तर ते फार चिडतील, मी जातो हां आता, असं म्हणत तो मुलगा मग तिथून पळ काढतो आणि ताईला म्हणतो की तू स्वतःला नक्की निर्दोष सिद्ध करशील, मला विश्वास आहे, गावकऱ्यांसमोर स्वतःला नि निर्दोष सिद्ध कर, असं म्हणून तो पळून जातो. इथे त्याची खूपच मदत झाली कृष्णाला. आता त्या बाईचा पत्ता कळलाय आणि त्या बाईच्या घरी आता जायचं, ती माहिती आहे कुठे आहे कशी आहे, पण आता ती तिथे गेल्यावर खरं बोलेल का, कशावरून खरं बोलेल. इथे मात्र कृष्णाच्या आईला फार आनंद होत असतो की त्या कपाळकारंटीचा आज इतका मोठा अपमान होणार, तिला घराबाहेर काढणार आणि हे सगळं दृश्य पाहून माझ्या जीवाला किती शांती मिळेल तुला काय सांगू, आणि तेच पाहण्यासाठी मी आज तिथे जाणार आहे, तर तू पण येशील का असं म्हटल्यानंतर इथे दुष्यंतच्या घरी जायचं म्हटल्यानंतर लगेचच नकार ती देते. आणि गौतमीला प्रश्न पडतो, जर मी तिथे आले आणि त्याला जर कळलं की मी हिची बहीण आहे आणि माझं सत्य मग दुष्यंतसमोर उघड होईल, त्यामुळे तिकडे जायलाच नको. इथे मात्र स्वप्न पाहत आहे आता कृष्णाची आई की माझ्या गौतमीला, माझ्या पूजाला जर त्यांनी पाहिलं तर ते नक्कीच ती लग्न तुझ्याशी करू शकतात, त्या कपाळकरंटेपेक्षा भारी तर तू आहे, तुझ्याशी लग्न करायला त्यांना काय हरकत नसावी, तुझी आणि त्यांची ना एक दिवस मी ओळखच घालून देते, नाहीतर चलते का आजच माझ्यासोबत असं म्हणत पूजाला ती हट्ट करत असते चल सोबत. पण पूजा ह्या गोष्टीला नकार देते, कारण तिने इतकं काय काय खोटं पेरून ठेवलं आहे, त्या सगळ्या खोट्याची इथे उघड होईल दुष्यंतसमोर तिची बाजू, त्याला आणखी एक खोटं तिचं समजेल, तिला खोटं त्याला समजू द्यायचं नाही आहे, म्हणून ती आईला सांगते की तू जा ह-, हवं तर, आणि आले की मला सगळी अपडेट दे तिथली, माझंही मन शांत होईल, पण आता मी येऊ नाही शकणार, कारण तिला आठवतंय तिने जे जे गुन्हे केले, तिने ज्या व्यक्तीवर प्रेम केलं त्याच्याशी ती किती खोटं बोलली, ह्या सगळ्या गोष्टींमुळे तिच्या आता आयुष्यावर पुढेही परिणाम होऊ शकतो. त्याला जर पुढे कळलं की हे इतके मोठे खोटारडे आहे तर तो कधीच तिला माफ करणार नाही, म्हणून ती प्रयत्न करत आहे स्वतःची पूजा नावाची ओळख लपवून गौतमी बनण्यासाठी. आता इथे आईला ती सांगू शकत नाही की ती का नाही म्हणते, फक्त आईला म्हणते की तू जा. इथे मात्र कृष्णा टेन्शनमध्ये असते, काय करावं, त्या बाईला आपण जाऊन सरळ विचारलं तर ती काय खरं सांगणार आहे का, मग काहीतरी युक्ती काढायला हवी, पण काय करायचं. त्याच वेळेला तिकडे दुष्यंत येतो. दुष्यंतला इथे पाहून कृष्णाला आणि बंट्याला आनंद होतो. बंट्या मात्र म्हणत असतो की आपण आता दुष्यंतरावांची मदत घ्यायला हवी. कृष्णाला मात्र हे काही पटत नाही, ते का आपली मदत करतील आणि आपण का त्यांची मदत घ्यायची असं. तर दुष्यंत म्हणतो की मी इतकं तुझ्यासाठी आलो आहे तर तुला त्याचं काहीच कौतुक नाही. इथे कृष्ण त्याच्याशी भांडत असते की तुम्ही काही माझ्या सांगण्यावरून काही आलेलं नाही, मी तुम्हाला अवतन द्यायला आले नव्हते की या आणि माझी मदत करा. मग इथे लगेचच राग भरलेला दुष्यंत गाडीवर बसतो. बंट्या इथे कृष्णाला समजवतो की अगं असं करू नको, ते आपली मदत करताय, त्यांची मदत आपल्या कामात येईल, प्लीज प्लीज तुझ्यासमोर मी हात जोडतो, दुष्यंतरावांना जाऊ देऊ नको. मग तीही विचार करते थोड्या वेळासाठी की आता त्या बाईशी बोलायचं म्हटलं तर आपण बोलल्याने ती काही सांगणार नाही, दुष्यंतरावांची ओळख कामात येईलच. इथे गौतमी सांगत असते तिच्या आईला, तू जा तिथे, तिकडे सगळं काय काय घडतंय ते मला घरी आल्यावर सांग, तुझ्यासोबत मीही आनंद घेईल या सगळ्या गोष्टींचा आणि तुझंही मन शांत होईल, तेव्हा तू जा, असं म्हणत ती तिच्या आईला जायला सांगते. आणि पुढचा प्लॅन आता तिचा इथेही रेडी आहे. कृष्णा घरी आल्यानंतर ती पुन्हा एकदा गौतमी म्हणून दुष्यंतच्या हात आयुष्यात घुसण्याचा प्रयत्न करणार आहे. इकडे मात्र दुष्यंत राग भरलेला असतो, तो निघालेला असतो आणि कृष्ण त्याला सांगत असते की मला माफ करा पण माझी मदत करा. तर तो म्हणतो अशी कशी मदत मागतोय, प्लीज म्हणायला हवं, माझ्याशी नीट बोल. तर ती हळूहळू म्हणत असते प्लीज तुम्ही माझी मदत करा, तुम्हाला मी रिक्वेस्ट करते. असं म्हटल्यानंतर तो तिला म्हणत असतो की इतर वेळ भांडायचं असलं तर किती मोठ्या आवाजात भांडते आणि माफी माग किंवा एखादी रिक्वेस्ट करायची तर किती बारीक आवाज आहे, मला काही पटत नाही, मोठ्या आवाजात मागायला हवी ना मदत. मग इथे कृष्ण चिडते, तुम्हाला काय जातंय, तुम्हाला मदत मागते मी एवढे हात जोडून तरी तुम्ही माझं ऐकत नाही आणि नसेल करायची मदत नका करू, तुम्हाला काय माहिती माझ्यावर काय बितली आहे आणि काय नाही, तुम्ही माझा काहीच विचार करत नाही, इथे मी किती मोठे संकट आहे संकटात आहे, त्या गोष्टीचं सिरियसनेसच नाही तुम्हाला, मग काय उपयोग. असं म्हणत तिथे पुन्हा एकदा ती दुष्यंतसोबत भांडू लागते, रडू लागते आणि मग तिला शांत करण्याचा प्रयत्न दुष्यंत करता करत असताना बडबड करू लागतो की तू कधीच कुणाचं ऐकून घेत नाही, एकदा बोलायला लागली की किती बडबड बडबड करत असते, मी करतो तुला मदत, आता त्या बाईशी कसं बोलायचं, तिच्याकडनं सत्य कसं वधवून घ्यायचं, चालेल ना, हो म्हण. तर तिच्या तोंडावर हात ठेवलेला असतो आणि तिच्याकडे तो प्रेमाने पाहू लागतो. इकडे मात्र बाळजाबाईने सभा मांडलेली असते, गावकरी उभे असतात. आता दो दोषी म्हणून इथे कृष्णाला सिद्ध केलेलं असतं, कारण कृष्ण तिथे वेळेत पोचलेली नसते. इकडे मात्र दुष्यंतच्या युक्तीनुसार पोलीस बनून त्या बाईच्या घरी दुष्यंत आणि कृष्ण गेलेले असतात माहिती काढण्यासाठी आणि ती बाई इतकी घाबरलेली असते, आता ती पोलिसांसमोर काय उत्तर देते प्रत्येक प्रश्नाचं. ती प्रयत्न करत असते की बाळजाबाईची कोणालाही माहिती द्यायची नाही, पण त्या बाईच्या तोंडून आता खरी माहिती तर निघेल का. आणि इकडे बाळजाबाईसमोर सगळे गावकरी प्रश्न करत असतात काय करायचं, तर बाळजाबाई म्हणत असते त्या मुलीला मी शिक्षा म्हणून गावाबाहेर तर काढणारच आहे, घरातूनही काढणार आहे आणि पुढची शिक्षा सुनावण्या अगोदरच तिथे कृष्णा येऊन पोचलेली असते. तिने स्वतःचं सगळं सत्य सगळ्यांसमोर सिद्ध केलेलं असतं. याच्यामुळे काय होतं की बाळजाबाई तोंडावर पडते आणि अख्ख्या गावासमोर इथे कृष्णा एक हिरोच्या रूपामध्ये दिसू लागते. चला तर मग पुढे काय होणार पाहण्यासाठी चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. पुन्हा भेटू.